नुकतीच महाराष्ट्रातील Badlapur त चार वर्षीय मुलीवर लैंगिक अत्याचार झाल्याची घटना घडली आणि या घटनेनिमित्त संपूर्ण महाराष्ट्रभरातून आक्रोश व्यक्त करण्यात येतो आहे. मनसे या विरोधात आता आक्रमक झालेली दिसते. आपल्यासोबत मनसेचे वैभव खेडेकर आहेत. वैभवजी, Badlapur त जी घटना घडली त्या घटनेचा निषेध म्हणून मनस महाराष्ट्र सैनिकांसह पूर्ण महाराष्ट्र आता रस्त्यावर उतरला आहे. मात्र ह्या घटनेनंतर सरकारचं फेल्युअर दिसतंय का? नेमकी भूमिका काय?
बघा, हा ब महाराष्ट्र हा पुरोगामी महाराष्ट्र आहे. छत्रपतींच्या पदस्पर्शाने पावन झालेला हा महाराष्ट्र आहे. बाबासाहेबांच्या शिकवणीनुसार चालणारा हा महाराष्ट्र आहे. त्यामुळे या महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीच्या घटना यापूर्वी कधी घडल्या नव्हत्या, परंतु दुर्दैवाने अशा पद्धतीच्या घटना या महाराष्ट्रामध्ये होत आहेत, हे दुर्दैव आहे. खरं तर चार वर्षाच्या मुलीवरती अत्याचार होतो आणि त्यांना तक्रार करण्यासाठी बारा बारा तास थांबावं लागतं. खरं तर हे लांछनास्पद आहे, हे निषेधार्ह आहे. त्यामुळे गृह खात्याचं हे फेल्युअर आहे. राज्याचं जे गृह खातं देवेंद्रजीकडे आहे त्याचं हे फेल्युअर आहे. खरं तर अशा प्रकारच्या घटना या महाराष्ट्रामध्ये वारंवार होत आहेत. हिट अँड रनचे प्रकार होत आहेत, कोणी कोणावरती मर्डर करते, चाकू हल्ला करत आहे. त्यामुळे या सरकारचा कोणाला धाक उरलेला नाही आहे. त्यामुळे अशा पद्धतीच्या घटना होत आहेत. मला तर सांगणं आहे, सन्माननीय RAJ THACKERAY यांच्याकडे सत्ता दिली तर शर्यतसारखे कायदे या ठिकाणी लावून अशा नराधमांना भर चौकामध्ये फाशी दिली जाईल, जेणेकरून कायद्याचा धाक अशा नराधमांना होईल, अशा पद्धतीच्या घटना घडणार नाहीत. त्यामुळे सन्माननीय RAJ THACKERAY सत्ता द्यावी, म्हणजे ह्या महाराष्ट्रामधलं माझ्या माता भगिनींच्या संदर्भातलं वातावरण अतिशय चांगलं राहील, निर्धास्त राहील असं मला या ठिकाणी वाटतंय.
नक्कीच, त्यामुळं Badlapur त जी घटना घडली ते संपूर्ण गृह खात्याचं फेल्युअर आहे असं वैभव खेडेकर यांनी मांडले आणि याशिवायही राज ठाकरे यांच्या हातात सत्ता दिली तर अशा घटना घडणार नाहीत असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. कॅमेरामन कृष्णा बुरसेसह मी प्रणव ढमाले, मनसे सोशल.